नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख सव्वीस हजार सातशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख सोळा हजार पाचशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पासष्ट हजार रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लज नगर परिषद निवडणुकीच्या तयारीचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घेतला आढावा. एस एस टी पॉईंट, मतदान केंद्रे, ईव्हीएम सुरक्षा कक्ष आणि मतमोजणी कक्षांना दिल्या भेटी. प्रशासन सज्ज, आवश्यक सूचना देत मतदान प्रक्रियेतील सर्व यंत्रणांची पडताळणी. शिरसंगीच्या पर्यावरणीय वारशाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट. नैसर्गिक संवर्धनावर आधारित पाच हेक्टर परिसर विकास आराखड्याचे निर्देश. महाकाय वटवृक्षाजवळ देवराई उभारणीस गावाचा सहभाग महत्त्वाचा. रविवारी चंदगड दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीस, जनतेशी थेट संवाद, उपमा नको विकासावर बोला, आमदार शिवाजी पाटील यांचा राजेश पाटील यांना टोला. चंदगडला भयमुक्त विकासाभिमुख करण्यासाठी राजर्षी शाहू आघाडीला मतदानाचं आवाहन. वाघ समजणाऱ्यांकडे नखच नाहीत, दडपणाला बळी पडू नका, राजेश पाटील. भाईगिरी संपवून सुजलाम सुफलाम चंदगड घडवण्याचा संकल्प. संविधान धोक्यात असल्याची ब्लॅक पॅन्थर पक्षाची गंभीर नाराजी. सुभाष देसाई शरद पवार बैठक, सामाजिक राजकीय अस्थिरतेवर सखोल चर्चा. डाव्या विचारधारेच्या पक्षांना एकत्र आणण्यासाठी शरद पवारांचा सकारात्मक संकेत. विद्यामंदिर शिन्नोळी शाळेच्या आधुनिक आणि सुसज्ज नूतन इमारतीची कॉलम भरणी उत्साहात. ॲक्वा कंपनीने दुसऱ्या मजल्यासाठी दोन खोल्यांची मदत जाहीर. आमदार शिवाजी पाटील यांची प्रोजेक्टर, क्रीडा संकुल आणि शैक्षणिक सुविधांसाठी आमदार निधीतून मदतीची घोषणा. हरियाणातील तीन हजार मीटर चालण्यात वेदांती मनगुतकरने पटकवले राष्ट्रीय सुवर्णपदक. चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील सुवर्णपदक जिंकणारी पहिली खेळाडू. सलग चार वर्ष महाराष्ट्र राज्यात प्रथम ठरलेल्या सातत्याची राष्ट्रीय पातळीवर ऐतिहासिक चषक. चिंचली आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेडला विजेतेपद. टायब्रेकरवर भटकल एफसीचा केला पाच चार असा पराभव. युनायटेडचा यासिन नदाफ ठरला स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.